या ठिकाणी सर्वांना एक नम्रतेची विनंती, एक एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व तुमच्या सोबत सोबत आहे, ज्या व्यक्तिमत्वाने एकोणीसशे त्रेसष्ट साली एकोणीसशे त्रेसष्ट साली त्या नेहरूनगरमध्ये राहायला सुरुवात केली. इयत्ता सातवी मध्ये इयत्ता सातवी मध्ये नेहरूनगर पासून तर नाशिक रोडच्या दहा चाळीमध्ये जी I S P ची शाळा होती तिथपर्यंत पायी जायचो आम्ही, तिथपर्यंत पायी जायचो आम्ही. आताची गळ्यातली दप्तर असतात, त्यावेळेस पिशव्या असायच्या आमच्या. आणि एक एकोणीसशे त्रेसष्ट साली इयत्ता सातवी पासून त्या नेहरूनगरचा प्रवास माझा सुरू झाला. इथं जी काही माणसं घडलेली आहे त्याच्यामध्ये आमचा मनू असेल, आमचा नितीन असेल, आमचे मंडळीचे दोन्ही भाऊ सतीश असेल, इथं फार नंतर आली मंडळी. पण त्याही अगोदर आता धनंजय आला होता, त्याचा पुरस्कार द्यायला मी पुढे आलो. आमचा धनू फुटबॉल मध्ये जेव्हा ग्राउंडवर खेळायचा ना, त्याचं त्यावेळचं खेळणं आणि आता त्याची अवस्था पाहिल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल, हे सारं नेहरूनगर, हे नेहरूनगरतली मधली सर्व कार्यकर्ते, सगळे मित्रमंडळी ही खऱ्या अर्थाने मी घडवली. तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल. आमचा विकास घ्या, आमची सारी मंडळी ही सारी तुम्हाला सांगायला का या नेहरूनगरमध्ये माझा एक आदरयुक्त दबदबा होता. कोणी गोट्या सुद्धा खेळत नव्हतं, कोणी पत्ते खेळत असले तर माझी गाडी आवाज आला का पळून जायचे. माझ्या समोर कुणी सिगारेट पेत नव्हतं. अरे भाऊ आले, सिगारेट मोडून टाकायचं. आमचा कैलास जो आहे, कैलास गेला काय? अरे आमचा कैलास आहे ना, त्याचा जन्म झाला ना, आम्ही दवाखान्यात पाहिला.
आम्ही दवाखान्यात पाहिला. सगळ्या मुदलियार परिवाराने मला खूप जीव लावला. ज्या ज्या वेळेस कैलासचे उमेदीचे मी दिवस पाहतो ना, आता मला त्यांनी सांगितलंय का कारखान्याचं उद्घाटन होतं, अत्यंत आनंद वाटला. एक शून्यातून प्रेस कामगाराचा मुलगा शून्यातून एवढा मोठा होतो, ही खऱ्या अर्थाने माझ्या दृष्टीने, आपल्या सर्वांच्या दृष्टीने फार मोठी अभिमानाची बाब आहे. आमचा विनायक आहे ना, आमचा विनायक गेला ना, नवीन बिल्डिंगकडे राहायला आला होता. जुनं नेहरू नगर, नवीन नेहरू नगर. आम्ही जुन्या नेहरू नगरमध्ये आमचा धनंजय आणि धनंजय सोळा बिल्डिंगला राहायचा. त्या नेहरू नगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात व्हायची. कुठलाही समाजाचा माणूस असो, कुठल्याही समाजाचा माणूस असो, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी स्वतःला झोकून देणारी माणसं होती. कमोद परिवार सुद्धा ना. ही सगळी मंडळी हे काय दाढी वाढवली आणि आता तेव्हा दाढी नसायची, असा लुकडा दिसायचा एकदम. तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की त्या मार्केटमध्ये आम्ही बसलो, आमच्या शिवनाथच्या कटिंगच्या दुकानात बसलो, तर आम्ही लाडू मागवाय मागवले तर कधी मी एक लाडू नाही मागवला, एक एक किलो दोन दोन किलो आम्ही लाडू मागवायचो. प्रत्येकाने आपल्या मर्जीने खायचं. एक वेगळा एक वेगळा आनंद. आमचा सतीश क्रिकेट खेळायचा. सतीश आता दुबळा, परंतु खेळायचा मात्र फार चांगला. आमचा सुनील आला का नाही काही माहित नाही मला. सुनील साळवे, हो आमचा सुनील खरोखर का तो म्हणजे सचिन तेंडुलकर सारखाच अत्यंत सुंदर बॅटिंग. तुम्हाला सांगायला मी मला सगळ्यांची नावं घेतली तर मला असं वाटतं दिवस पुरणार नाही. अनेक बहिणी माझ्या, अनेक बहिणींनी मला जीव लावला. कुणाच्याही घरात जावं आणि बसल्यानंतर लगेच त्यांनी सांगावं की भाऊ दोन घास खाना. मी त्या घरात यथेच्छ जेवण केलेलं असेल. अनेक लोक, आमचा गौतम पगारे या गौतम पगारच्या घरात कायम राहायचो आमचा, आमचा मिलिंद समोर राहायचा. अनेकांच्या घरी मी माझं घर म्हणून राहायचो. खूप सांगितलं. सुरेशची, आमच्या सुरेश निकमची आई ना माझ्यावर अत्यंत जीव, या माऊलीचा माझ्यावर खूप जीव.
खरं म्हणजे त्या आठवणी आजही काढल्या तर असं वाटतं की कालच झालेली घटना आहे की काय. अत्यंत प्रेम करणारी माणसं. नेहरूनगरमध्ये माझ्यावर कोणी प्रेम केलं नाही असं कधी झालं नाही. तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल, तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की ह्याच नेहरूनगरने खूप दंगली केल्या, खूप दंगली केल्या. नाशिक रोडमध्ये नेहरूनगरचा एक धाक होता. नेहरूनगरच्या मुलाला कोणी हात लावला, नेहरूनगरच्या मुलाला कोणी हात लावला तर सगळ्यांना भीती वाटायची, कधी ही सगळी गँग येईल आणि कधी कार्यक्रम करतील. अशा पद्धतीने एक वेगळा धाक होता. पण तुम्हाला सांगावं, नेहरूनगर मधल्या कुठल्याही मुलाने, कुठल्याही मुलावर, कुठल्याही कार्यकर्त्यावर मी केस होऊ दिली नाही. मी त्यावेळेस सांगायचो पोलिसांना, मी आरोपी आहे, माझ्यावर केसेस दाखल करा. माझ्याबरोबर नेहरूनगरचा कोणीच नव्हता. मग नेहरूनगरची जी कार्यकर्ती मंडळी माझ्यासोबत राहायची, मग रामनगरला दंगल झाली, भीमनगरला दंगल झाली, सगळ्या दंगलीमध्ये माझी माणसं होती. परंतु कुणाचंही नाव रेकॉर्डला कधी आलं नाही. ही खबरदारी खऱ्या अर्थाने या सगळ्यांचा प्रमुख म्हणून मी घेतली होती. आमच्या अशोक आयरेंना मी सांगितलं, अशोक आयरेंना सांगितलं नेहरूनगरचा कार्यक्रम आहे, तुम्ही तिथे योगदान द्यायचं आहे. तीन चार तास फायर ब्रिगेडच्या गाड्या आणून हा सगळा हॉल जो चकाचक दिसतोय तो आमच्या अशोक आयरेंनी केला. तीन दिवस सारखे आयरे कुठं आहे भाऊ, मी होल्डिंग लावतोय. रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत होल्डिंग लावले. ही आत्मीयता कुठून आली? ही आत्मीयता आली नेहरूनगरच्या रक्तातून, नेहरूनगरच्या मातेतून ही आत्मीयता आली. मला म्हणून फोन केला, भाऊ तुमची तब्येत बरी आहे ना? मला नितीनने फोन केला, भाऊ तुमची तब्येत बरी आहे ना? माझा सुरेश मला फोन करतोय, भाऊ तब्येत बरी आहे ना? ही आत्मीयता कशी निर्माण झाली? हे प्रेम कसं निर्माण झालं? या प्रेमा पाठीमागे नेहरूनगरचा फार मोठा इतिहास आहे. आमचा मनू घ्या, मनूला बँकेत कामाला लावला आम्ही, मनूला बँकेत कामाला लावलं. असे अनेक मुलं मी कामाला लावली. मग इंडिया स्वीट प्रेसमध्ये असेल, कदाचित नाशिक महानगरपालिकेमध्ये तुम्हाला माहित नसेल, पण नाशिक महानगरपालिकेमध्ये एकमेव महापौर असा होऊन गेला की नाशिक महापालिकेमध्ये मी साडेतीनशे कामगार लावले.
साडेतीनशे कामगार होते. आमचा श्याम हिरे होता. श्याम माझा जवळचा एकदम जीवाचा कट्टरचा मित्र होता. सगळ्या चळवळीमध्ये माझ्या सोबत होता. अनेक इतिहास सांगता येतील तुम्हाला, अनेक इतिहास सांगता येतील, परंतु आमच्या म्हणून आणि आमच्या नितीनने त्यांना असं वाटलं की भाऊची.